श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करून माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. मैत्रिणींनो, आपल्या मनातील इच्छा पूर्ण करण्यासाठी प्रत्येकजण प्रयत्न करत असतो. त्यासाठी जे काही करता येईल ते ते प्रयत्न आपण करत असतो. कष्ट करून जी इच्छा आपली पूर्ण होते त्याचा आनंद हा पाहण्यासारखा असतो. पण काही जणांची इच्छा करूनही <clears throat> काम करूनही पूर्ण होत नाही. अशा लोकांसाठी महत्त्वाचा नियम आहे, जर का त्यांनी तो पूर्ण केला तर त्यांच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील. आपण जो मंत्र पाहणार आहोत तो फक्त काही दिवस म्हणजे फक्त पाच दिवस करायचा आहे. हा जो मंत्र आहे तो पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून जर का हा मंत्र जप केला तर त्याचे नक्की काही ना काही फळ मिळाल्याशिवाय राहणार नाहीत. आपल्या मनातील कोणतीही इच्छा असते की नक्की पूर्ण होणार. कोणतीही इच्छा असो, जसे की नोकरी असेल, उद्योग संबंधित असेल, आर्थिक अडचणी संबंधी असेल, या इच्छा नक्की पूर्ण होतील किंवा त्यासाठी मार्ग सापडेल. हा जो उपाय आपल्याला करायचा आहे यासाठी काही साहित्य लागणार आहे. तसेच हा उपाय कसा करायचा आहे त्याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊ. यासाठी जे साहित्य लागणार आहे, एक वही आणि दुसरे म्हणजे निळ्या रंगाचे पेन. या पेनमध्ये रंगाचे पेनसुद्धा आपण वापरू शकता, पण निळा आणि दुसरा म्हणजे हिरवा, फक्त काळ्या रंगाचा पेन वापरू नका. हा उपाय कधी करायचा असा प्रश्न येत असेल तर उपाय सकाळी किंवा रात्री झोपताना करायचा आहे. सकाळी लवकर उठून करायचा. उठल्यानंतर एका तासाच्या आत हा उपाय झाला पाहिजे. तसेच हा उपाय सलग पाच दिवस करायचा आहे. कोणताही त्यात खंड नको. म्हणजे आपल्याला काही अडचण आली असेल तर हा उपाय सोडला तर तुम्हाला याचा काही उपयोग होणार नाही. <clears throat> हा उपाय करून आपले मन खूप एकाग्र असले पाहिजे. तसेच कोणतीही मनात शंका येता कामा नये. आपले मन खूप घाबरले असेल तर त्याला स्थिर करा. हात थरथर कापत असतील तर असे होऊ देऊ नका. मनात कोणतीही भीती बाळगू नका, कारण कोणतेही काम उपाय करताना जर का आपले मन स्थिर नसेल तर ते काम कधीच पूर्ण होत नाही, हे लक्षात ठेवा.
ज्यावेळेस आपले मन स्थिर झाले किंवा आपल्या मनामध्ये कोणतीही भीती नसेल अशा वेळेस आपण आपले तोंड उत्तरेकडे किंवा पूर्वेकडे करून बसायचे आहे. सोबत एक पेन आणि वही सोबत ठेवायची आहे. त्याआधी तुम्हाला एक गोष्ट माहीत असली पाहिजे, ती म्हणजे आपल्याकडे दोन शक्ती असतात, ती म्हणजे अवचेतन मन आणि जागरूक मन. या दोन्ही गोष्टीचा प्रभाव जास्त महत्त्वाचा असतो. सध्याच्या परिस्थितीत जागरूक मन याचा प्रभाव आपल्या शरीरावर जास्त आहे. जर का अवचेतन मनाचा प्रभाव जागरूक मनावर जास्त राहिला तर त्याप्रमाणे आपण सूचना देऊ त्याप्रमाणे आपले नशीब बदलत जाईल. त्यामुळे अवचेतना मनाचा जागृत करण्यासाठी काही उपाय आज पाहणार आहोत. तर जास्त वेळ न घेता तुम्हाला उपाय काय आहे ते सांगणार आहे. जसे मी सांगितल्याप्रमाणे पंचावन्न वेळा आपल्या एक वाक्य लिहायचे आहे, ते सुद्धा एकच वाक्य छोट्या प्रमाणात. उदाहरणार्थ जसे की मी करोडपती होणार आहे. शक्यतो सर्व वाक्य हे वर्तमान काळातील असले पाहिजे याची काळजी घ्या. जसे की मी करोडपती झालो हे वाक्य आपल्याला पाच दिवस आणि रोज पंचावन्न वेळा लिहायचे आहे. एक गोष्ट लक्षात असू द्या, जी गोष्ट आपण मनापासून मागतो किंवा करतो त्याचे फळ आपल्याला मिळते. तसेच ज्या गोष्टीवर अवचेतन मनाचा प्रभाव जास्त असतो ती गोष्ट आपल्याकडून नक्कीच पूर्ण होते किंवा ती पूर्ण होण्याशी जे काही कष्ट लागते ते पूर्ण करण्याची शक्ती आपल्या मनाची तयारी झालेली असते. करून पहा हा उपाय एकदा, तुम्हाला नक्की त्याचा लाभ मिळेल आणि त्या कामामध्ये तुम्हाला यश नक्की मिळेल. श्री स्वामी समर्थ.